जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
गढूळ पाणी पुरवठा, कोणतीही पूर्वसूचना न देता अचानकपणे बंद करण्यात येणारा पाणी पुरवठा यासह विविध मागण्यांसाठी वडाळा ग्रामस्थ त्रस्त झाले असून या प्रकरणी सोमवारी वडाळा गावातील ग्रामस्थांनी नाशिक महानगरपालिकेवर थेट धडक मोर्चा काढत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. मात्र हे ग्रामस्थ परिसरातील अनधिकृत वीज जोडणी, अनधिकृत भंगार बाजार आणि अतिक्रमित बांधकामावर गप्प का आहेत? वडाळा गावातील पाणी प्रश्न गंभीर होत असल्यानं एकीकडे नागरिक त्रस्त झालेत. अन्न, पाणी, निवारा आणि वीज हे जगण्यासाठी लागणारं मूलभूत घटक असले तरी मात्र याच वीज, पाणी याची गेल्या अनेक वर्षापासून चोरी होत असताना कुणी या विरोधात आवाज का उठवत नाही? दुसरीकडे भंगार बाजारात अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम, लाखो रुपयांची वीज चोरी यांसारखे अनेक प्रश्न वडाळा गावात आहेत. मात्र यावर स्थानिक प्रशासन आणि आमदार गप्प का? या अवैध बांधकाम आणि व्यवसायामुळे भविष्यात मोठे धोके उत्पन्न होण्याची शक्यता आहे. मात्र तरीही याकडे दुर्लक्ष का केलं जात आहे, असे सवाल या निमित्तानं आता उपस्थित केले जात असतानाच आता चिखलाचं साम्राज्य आणि पाण्याचा प्रश्न या भागात जटिल होत असल्याचं बघायला मिळत आहे. यामुळे स्थानिक प्रशासन व लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
ते नाशिक महानगरपालिकेवरती एक मोठा मोर्चा आला होता आणि त्या भागातील पाण्याचा पुरवठा असेल, रस्ते असतील, लाईट असतील, ह्या विविध समस्यांच्या बाबतीमध्ये हा मोर्चा आला होता. नाशिक महानगरपालिकेचे म्हणजे आमचे इरफानभाई असतील, इम्तियाजभाई असतील, ह्या सगळ्यांनी ह्या विषयाच्या बाबतीमध्ये हा मोर्चा काढलेला होता. नाशिक महानगरपालिका असतील, पाण्याचा पुरवठा असेल किंवा लाईटचा जो प्रश्न असेल, ह्या येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये सोडवला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याकडनं आम्ही घेतलं आणि विविध प्रश्नावरती सखोल अशी चर्चा झाली. धन्यवाद.
आज वडाला गांव महबूब नगर के जानिब से एक नासिक महानगर पालिका के खिलाफ निषेध मोर्चा काढ़ा गया है और ये मोर्चा वो भ्रष्टाचारी अधिकारी धारणकर साहब के विरोध में है. वो जब बांधकाम विभाग में था जब भी भ्रष्टाचार करता था और पानी पुरवठा में आने के बाद में भी वो भ्रष्टाचार करता है. हमारी मांगनी है कि नासिक महानगर पालिका की हद्दी से उसका बदली और उसका उचल पांगड़ी करने होना. और ये जो आयुक्त साहब है, हमारा इनसे सवाल है कि ये हमारा जो एरिया है वडाला गांव, ये नासिक महानगर पालिका की हद्दी में आता है या नहीं आता है? ना यहाँ पर कोई धुआं फवारने वाला है, ना कोई झाड़ू साफ सफाई मारने वाला है. ये सिर्फ पैसा आवारने का काम कर रहे हैं नासिक महानगर पालिका का और ये सब यहाँ पर भ्रष्टाचार हो रहा है. नासिक महानगर पालिका के हद्दी में वडाला गांव के अंदर एक घरकुल मा घरकुल योजना है, माड़ा बिल्डिंग, उसकी ऐसी हालत हो चुकी है कि वो कभी भी गिर सकती है. ये सब इसका जिम्मेदार धारणकर साहब है, ऐसा मैं सबके सामने बताता हूँ. और अगर ये हमारे मोर्चे का दखल नहीं दिया गया तो पंद्रह दिन के अंदर हम वडाला गांव के अंदर अमरोशन अमरण उपोषण करेंगे.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.